आज या ठिकाणी कोल्हापूर महापालिकेचे सार्वजनिक शौचालय आहे. यामध्ये ओडोमिन या द्रावणाची फवारणी करण्यात येत आहे. तर यापूर्वी दुर्गंधीयुक्त वास असा येत होता इथे. आता आपण फवारणी केल्यानंतर आपण त्याची प्रतिक्रिया घेणार आहोत. तर आता फवारणी चालू आहे. महापालिकेचे अधिकारी वर्ग इथं उपस्थित आहे, त्यांच्या देखता आपण फवारणी घेणार आहोत. एकदम एकदम सगळं वरनं खालनं पूर्ण मार, तिकडे पण मार परत.
एरिया कुठला रे? फुलेवाडी. हा, फुलेवाडी कुठं येतं?
एक एक कंप्लीट कर, पूर्ण कंप्लीट कर.
प्रशांत, एक वाक्य टाका. हो, म्हणजे वाटतं मला माननीय प्रशासक तथा आयुक्त, कोल्हापूर महानगरपालिका यांच्या आदेशानुसार.
हो हो. सदरची फवारणी जी आहे ती माननीय आयुक्त कोल्हापूर महानगरपालिका यांच्या आदेशानुसार व प्रशासक तसेच अधिकारी वर्ग यांच्या उपस्थित घेण्यात येत आहे.
प्रशासक यांच्या आदेशानुसार
प्रशासक यांच्या आदेशानुसार ही फवारणी घेण्यात येत आहे.
सदरची फवारणी फुलेवाडी पहिला बस स्टॉप.
सदरची फवारणी ही कोल्हापूर येथील फुलेवाडी पहिला बस स्टॉप कांबळे चौक या ठिकाणच्या सार्वजनिक शौचालयावर घेण्यात येत आहे.
चालू करा आता. दोन्ही आहेत ना इथे लोक.
चांगलं चांगलं मारा.
आता फवारणी झाल्यानंतर एक 15 मिनिटानंतर आपण परत प्रतिक्रिया घेऊया. आता या ठिकाणी फवारणी करून 15 मिनिटं झालेली आहेत. तर आता साहेबांचं काय म्हणणं आहे ते सांगा. साहेब प्लीज जरा सांगा.
15 मिनिटापूर्वी या ठिकाणी जी दुर्गंधी येत होती ती 90%पेक्षा जास्त प्रमाणात कमी झाल्याचे दिसून येते. त्यानंतर आता साफसफाई करण्यात येईल, त्यानंतर पुन्हा याबाबतचे रिपोर्ट देण्यात येते.
ओके, धन्यवाद साहेब.